Antioxidant, anti diabetic, radio protective, ulcerative protective, hepatoprotective, cardioprotective असे सगळे गुणधर्म एकाच वनस्पतीत मिळाले तर आपल्या आजूबाजूला सहज उपलब्ध असणारी, जवळपास आपण रोज देवपूजेत वापरणारी ती वनस्पती म्हणजे बिल्व. Ayurveda त त्याला श्रीफळ म्हणतात. या वनस्पतीचे आज अनेकविध फायदे संशोधनाने सिद्ध केलेले आहे आणि हजारो वर्षांपूर्वी आपल्या Ayurveda मध्ये याचे औषधी गुणधर्म वापरले जायचे. बेलाचं पान हे जवळपास लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांना माहिती असतं, पण ही एक अशी वनस्पती आहे जिचा विविध अंगी उपयोग होतो. नमस्कार, मी डॉक्टर अत्रे. आज आपण बेलाचा सर्वांगीण फायदा कसा घेता येईल ते बघणार आहोत. बेलाचे पानं, बेलाच्या झाडाचं खोड, बेलाचे मूळ, बेलाचं फळ सगळं औषध म्हणून Ayurveda त वापरलं जातं. बेलाचे मुळांना दशमुळांमध्ये महत्त्वाचं स्थान आहे. दशमूळ हे बऱ्यापैकी लोकांना माहिती असणारी ग्रुप आहे. 10 वनस्पतींचा ग्रुप म्हणजे दशमूळ. हे दशमूळ शरीरातलं वाताचं प्रमाण कमी करतात. यामध्ये बेलाचं अग्रगण्य स्थान आहे. हा बेल कषाय तुरट रसाचा, म्हणजे तुरट रस आणि कडू रसाचा, कडू रसाने पचणारा आणि शरीरामध्ये वातदोष आणि कफदोष यांना नियंत्रणात आणणारा असा गुणधर्माचा वनस्पती आहे. तर या बेलाचे विविध फायदे आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिले आपण बघणार आहोत फळ. कच्चं बेलाचं फळ वापरावं का पिकलेला बेलाचं फळ वापरावं? दोन्ही पण फळं औषधी आहे, दोन्ही पण स्वरूपात ते औषध म्हणून वापरता येतात, परंतु त्यांच्या गुणधर्मामध्ये फरक आहे. जे कच्चं बेलाचं फळ असतं हे पाचन करतं, अग्नीला छान प्रदीप्त करतं, परंतु जुलाब थांबवण्याचं काम करतं. म्हणून ज्यांना रक्ताचे जुलाब होत असतात, ज्यांना रक्ताची ग्रहणी असते, रक्ताचा मूळव्याध असतो किंवा सतत शौचाला होत असते, अशांमध्ये कच्चं बेलाचं फळ तर असंच खायला देतात किंवा कच्चं बेलाचं फळ भाजून घेतात आणि त्यातला जो मगज असतो तो गुळासोबत खायला देण्याची जुनी वैद्य परंपरा आहे. आता जे पिकलेलं बेलाचं फळ असतं ते छान तुरट गोड रसाचं, सोनेरी रंगाचं असतं, परंतु याच्या गुणधर्मात फरक आहे. जेव्हा हे थोड्या प्रमाणात घेतलं जातं तेव्हा ते जुलाब करायला म्हणजे रेचक म्हणून वापरलं जातं. ज्यांना वारंवार पोट साफ होत नाही त्यांना बेलाचं सरबत पिल्यावर पोट साफ व्हायला मदत होते. परंतु हेच पिकलेलं फळ जेव्हा जास्त प्रमाणात घेतलं जाईल त्याला विष्टंबी म्हणतात, म्हणजे पोट पटकन साफ न होऊ देणं या स्वरूपात वापरलं जातं. म्हणूनच ते थोडक्यात आतड्यांचा संकोच करतं. म्हणून जेव्हा वारंवार खूप मोठ्या प्रमाणात जुलाब होत असतील आणि पेशंट काही घेण्याच्या कंडिशनमध्ये नसेल, अशा वेळेस पिकलेल्या फळाचं सरबत देखील प्यायला देतात. ज्यांना खूप जुनाट पोटाचे आजार आहे किंवा ते पोटाच्या आजारातून बरे झालेले आहे, वारंवार पोटाचे आजार होतात, त्या सगळ्यांना बेल हे नित्य सेवनीय सांगितलंय, म्हणजे तुम्ही नेहमी सेवन करू शकता. आता बेलाचे पानं, जर आपण बेलाचे पानं महादेवांना वाहतो म्हणून ते आपल्याला सुपरिचित आहे. हे बेलाचे पानं 21 दिवस शिळे होत नाही असं मानलं जातं. जितकं त्याचं आध्यात्मिक महत्त्व आहे तितकंच आयुर्वेदिक पण महत्त्व आहे. ह्या बेलाच्या पानांचा जो रस आहे याच्यावर आज अनेक अनेक थिसिस उपलब्ध आहे. ज्यांना उत्सुकता असेल त्यांना मी लिंक पण खाली देईन. तर हे बेलाचे पानं अँटीडायबेटिक म्हणून वापरले जातात. शरीरातलं एक्सेसिव्ह वाढलेली चरबी कमी करण्यासाठी, रक्तातली साखर सहज पचन होण्यासाठी, लिव्हरला हिपॅटोप्रोटेक्टिव्ह म्हणजे लिव्हरचं वेगवेगळ्या केमिकलपासून रक्षण करण्यासाठी हे बेलाचे पानं स्वरसा स्वरूपात तुम्ही फार फार तर 20 mlचा स्वरस रोज घेऊ शकतात. ते शुगरचे मेडिसिन जर तुमचे चालू असेल तर त्या मेडिसिनला मदत करतं. ॲटलिस्ट शुगर वाढू नये, इन्सुलिनची गरज पडू नये यासाठी देखील बेलाचे पानं दररोज सेवन करणं फार फायदेशीर आहे. हे बेलाचे पानं तुरट रसाचे असतात, संकोचक गुणधर्माचे असतात. एकाच वेळी शरीरातली अतिरिक्त साखर शरीरात पचायला मदत करतात, म्हणून Diabetes मध्ये अतिशय उत्तम औषध हे बेलाचे पानं सांगितलेले आहेत. बेलाचे आपण इतके वैशिष्ट्य जर बघायला गेलो तर तितके कमी आहे. बेलाची जी साल आहे ती सुद्धा हृदयाला संरक्षक अशी मानली जाते. हृदयाला संरक्षक म्हणून बेलाच्या पानांचा पण वापर केला जातो. बल वाढवण्यासाठी म्हणजे शरीराची ताकद वाढवण्यासाठी बेलाचा उपयोग होतो. या बेलाचं बेल नाव काय माहिती आहे? आयुर्वेदानुसार बिलवती रोगान इति म्हणजे जो रोगांना पळवून लावतो, रोगांना नष्ट करतो असा तो बेल. बेलाच्या पानांचा रस पूर्वीच्या काळी त्रिफळासोबत डोळ्यामध्ये औषध म्हणून वापरला जायचा. जे डोळे येण्याची साथ असते किंवा डोळे दुखणं असतं, या दोन्ही आजारांमध्ये बेलाच्या पानांचा रस उपयोगी आहे. ज्यांना झोप येत नाही, खूप जागरण होऊन जातं, त्यांनी नित्य जर बेल सेवन केलं तर झोप शांत यायला मदत होते. पण ज्यांना जास्त झोप येते त्यांनी बेलाचं प्रमाण कमी प्रमाणात सेवन करावं. बेलाला सदाफळ म्हटलं जातं, म्हणजे ज्या वनस्पतीला कायम फळं असतात ते तिला शांडिल्य म्हटलं जातं, म्हणजे जो आजारांना नाश करतो. गंधप्रम असं म्हटलं जातं, म्हणजे ज्याला अतिशय सुंदर असा वास येतो. Ayurveda त इतके सुंदर सुंदर नावं दिलेले आहे ना की ती वनस्पतीचे गुण तर लक्षात राहतात, परंतु ती वनस्पती आपलीशी वाटायला लागते. त्यांच्या सुंदर सुंदर गुणांमुळे हे त्यांना नावं पडलेले असतात. स्त्रियांमध्ये बेल हे खूप औषधी आहे. तुम्ही बेलाचं सरबत घ्या किंवा त्याचा मगज घ्या. जेव्हा एखाद्याला वारंवार पाळी येते, कमी दिवसांमध्ये पाळी येते किंवा अंगावर पांढरं पाणी किंवा रक्त मोठ्या प्रमाणात जातं, ज्यांना गर्भाशयाला सूज सांगितले, ज्याला बल्की युटेरस असं म्हटलं जातं, ह्या सगळ्या आजारांमध्ये गर्भाशय संकोचक म्हणजे गर्भाशयाला मूळ स्वरूपात आणणारं, अति अंगावर जाणं म्हणजे पांढरं पाणी असो नाही तर रक्त असो, त्याचं प्रमाण नियंत्रणात आणण्यासाठी बेल हे स्त्रियांमध्ये अतिशय औषधी म्हणून वापरलं जातं. असं हे बेल तुम्हाला सहज उपलब्ध असतं. तुम्ही त्याचा नित्य स्वरूपामध्ये औषध म्हणून वापर केला जातो, करायला हवा. मला कधी कधी या गोष्टीचा खूप आनंद वाटतो की आपण अशा देशामध्ये राहतो की जिथे अशा वनस्पती आहे की ज्या आपण नित्य घरात वापरतो, आपण देवाला अर्पण करतो आणि तरी देखील त्या औषध म्हणून देखील वापरला जातो. आणि दुसरी अभिमानाची गोष्ट अशी आहे, ह्या ज्या वनस्पती आहे यांच्यावर भारत सोडून बाकीच्या देशांमध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात संशोधन झालेलं आहे. जसं तुळस, हळद, कोरफड, आवळा याच्यावर संशोधन झालं आहे, तसं बिल्व म्हणजे Aegle marmelos असं त्याचं नाव आहे. ह्या वनस्पतीवर आज मोठ्या प्रमाणात संशोधन झालेलं आहे. त्याच्यातल्या पानांचा रस, त्याच्यातल्या मुळांचा रस, फळांचा रस याच्यामधनं विविध प्रकारचे अल्कलॉइड म्हणजे एक्स्ट्रॅक्ट, त्यातले केमिकल्स काढले जातात आणि ते ॲज अ टॅबलेट फॉर्ममध्ये वापरले जातात. अँटीडायरियल, अँटीडायबेटिक म्हणून त्याचा खूप चांगल्या प्रमाणात वापर होतो. हे एक अशा वनस्पतीचे असे गुणधर्म असतात की जे शरीरात निसर्गतः सात्म्य होऊन जातात आणि ते एक आजार बरा करताना दुसरा आजार निर्माण करत नाही. म्हणजे तुम्हाला जुलाब बरे होत आहे, मग खूप दिवस पोटच साफ होणार नाही असं होत नाही, कारण हे जुलाब बंद करत असताना त्याचसोबत तुमच्या आतड्यांचं आरोग्य वाढवतात, पचनशक्ती वाढवतात, अग्नी वाढवतात. म्हणून ही जी आयुर्वेदिक वनस्पती आहे, आपला आयुर्वेदिक साठा आहे जो परंपरागत आपल्याकडे सहज उपलब्ध झाला आहे, याचा आपण भरपूर वापर केला पाहिजे. असा सुद्धा संशोधन झालं आहे की तुम्ही जर जास्त दिवस बेलाचे पानं वापरले तर त्याचा काही विषारी परिणाम होतो का, तर त्याचे रिझल्ट शून्य आलेले आहे. म्हणजे काही वनस्पती अशा असतात की जास्त दिवस वापरायला, मी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगते की जास्त दिवस वापरू नका, पण बेल हे अशी वनस्पती आहे तुम्ही सतत वापरली तरी देखील त्याचे साईड इफेक्ट नाही आहे. तर ही अशी भरपूर गुणधर्मांनी उपयुक्त सहज उपलब्ध वनस्पती तुम्ही जरूर वापरून बघावी. ही मला तुम्हाला सगळ्यांना अगदी कळकळीचं सांगणं आहे आणि जे वापरतात त्यांना काय अनुभव आहे ते पण तुम्ही मला सांगू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.